ब्रह्म, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांची ताकद एकत्र आली आणि त्या ठिकाणी दत्तात्रय यांचा अवतार तयार झाला. तर बांधवांनो, ज्या वेळेला आपण दत्तात्रय महाराजांच्या मंदिरामध्ये जातो आणि नतमस्तक होतो, परंतु पण ज्या वेळेला मूर्तीकडे पाहतो एक निष्ठेने, प्रामाणिकपणे आणि श्रद्धेनं, त्यावेळेला बघा गुरुदेव दत्तात्रय महाराजांचे 6 हात, त्यांच्यावर असणारे 4 श्वान म्हणजे असणारी कुत्री त्यांच्याबरोबर बघा, आणि दत्तात्रय महाराजांची 3 मुखं, याच्याबद्दल आपल्या मनामध्ये अनेक वेळा प्रश्न येतो बघा. आणि त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आज या व्हिडिओमधून आपल्याला मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मी हनुमंत पवार दारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर बांधवांनो, गुरुदेव दत्तात्रय ही अशी ताकद आहे, त्यांनी अखंड सृष्टीचं संरक्षण केलं बघा. एवढंच नाही तर देवी देवतांचं सुद्धा संरक्षण केलं. त्यांना आद्य गुरु म्हटलं जातं, गुरूंचे गुरु आहेत ते. तर बांधवांनो, दत्तात्रय महाराजांची 3 मुखे म्हणजेच बघा ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं प्रतीक आहे बाई. आणि जे 6 हात आहेत हे दत्त संप्रदायाप्रमाणे मान्य केलेल्या मूर्तीचे संदर्भ आहेत बघा. 6 हात म्हणजे ब्रह्म, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांचे हात आहेत बघा. ते ब्रह्माच्या हातातील माळा, कमंडलू हे तपस्याचे आणि सत्याचं प्रतीक म्हणता येईल बघा. विष्णू देवांच्या हातातील शंख आणि चक्र ही आयुधे राजाची, तर महेशाच्या हातातील त्रिशूल आणि डमरू हे तमाचे प्रतीक म्हणजेच सहाराचे प्रतीक मानलं जातं. वेश पुराणातील दत्तात्रयांचे स्वरूप हे श्रीमान विष्णूसारखेच मानले जाते बघा. असले तरी मस्तकी जटाभार, पायी खडावा, अंगाला विभूती चर्चलेली आणि काखेत झोळी लटकवलेली, व्याघ्रावर परिधान केलेली मूर्ती म्हणजे अवधूत दिगंबर योगी आहेत. आता दत्तात्रय महाराजांच्या बरोबर जी गायी असते बघा, तर बांधवांना ही गायी म्हणजे पृथ्वीचे किंवा मायेचे प्रतीक मानलं जातं. अखंड सृष्टीच त्या ठिकाणी आहे बघा. आणि जे दत्तात्रय महाराजांच्या बरोबर श्वान असतात, 4 श्वान असतात बघा. कुठेही जा आपण मंदिरात असतो का नाही, फोटोमध्ये पाहतो. तर बांधवांना हे 4 श्वान म्हणजे वेदांचं प्रतीक आहेत. हे 4 वेद आहेत बघा. तर बांधवांनो, गुरूंचे गुरु आहेत दत्तात्रय महाराज. अखंड सृष्टीची ताकद त्या ठिकाणी बघा. कुठलंही संकट आपल्यावरती येऊ द्या, जर मनापासून गुरुदेव दत्तात्रयांचं नामस्मरण आपण केलं, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, हे मनापासून अगदी केलं तर सगळी संकट दूर पळतील बघा. त्याचं उदाहरण द्यायचं म्हणलं तर असा एक महाभयंकर राक्षस होता की या राक्षसानं तिन्ही लोकांच्यावरती विजय मिळवला होता बघा.
पाताळ, पृथ्वी आणि स्वर्ग सगळं देव पळत आलतं गुरुदेव दत्तात्रयांच्याकडं की आम्हाला वाचवा. आणि त्यावेळेला बांधवांनो गुरुदेव दत्तात्रयांनी नुसतं डोळ्यानं पाहिलं तर हे राक्षसांची ताकद सगळी निघून गेली ती बघा. म्हणजे एवढी ताकद आज पृथ्वीतलावरती आहे बघा. दत्त महाराजांच्या पायाशी एकदा नक्की नतमस्तक व्हा बघा. तर बांधवांनो, ही माहिती छोटीशी आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. हा, आणि आम्हाला कमेंट म्हणून गुरुदेव दत्ताशी कमेंट नक्की द्या बघा. जय हिंद, जय भारत.